कुठल्या व्यक्तीला, कुठल्या माणसाला, कुठल्या समूहाला विरोध नाही, एका विचाराला विरोध म्हणून वंचित बहुजन आघाडीचा जन्म झालेला आहे. बांधवांनो, हा विचार भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वीपासून सुरू आहे. एकीकडे माणसाला गुलाम बनवणारे लोक, जातीयवाद निर्माण करणारे लोक, अन्याय अत्याचार करणारे लोक, मनुवादाची भलावण करणारे लोक आणि दुसऱ्या बाजूला या सगळ्यांचा विरोध करून समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता याची प्रस्थापना करणारे, प्रस्थापित करणारे लोक, अशा दोन विचारांचा हा टकराव आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण म्हणतोय की भारतीय जनता पार्टी जी मनुवादातून जन्माला आलेली आहे, Bharatiya Janata party, R S S हे मनुवादाची भलामण करणारे लोक आहेत. या देशामध्ये जातीयवाद राहावं, संविधानाची पायमल्ली व्हावी, आरक्षण संपावं, याच्या मागे Bharatiya Janata party, R S S आहे, तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत आहे. परंतु ज्या काँग्रेसविषयी आपण बोलतो आणि महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस किंवा उद्धव सेनेविषयी बोलतो त्यांचं काय? एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या भारतात पहिला मनूचा पुतळा बसला जयपूरच्या हायकोर्टाच्या समोर. कोण बसवला माहीत आहे? त्यावेळेचे मुख्यमंत्री होते शिवचरण माथुर. हे माथुर काँग्रेसचे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस भारताचे पंतप्रधान राजीव गांधी होते. हा मनूचा पुतळा एवढ्या विरोधानंतरही तिथं कायम राहिला. केवळ तेवीस दिवसात पुतळा बसला, परंतु छप्पन वर्षाच्या नंतर संसदेमध्ये बाबासाहेबाचा पुतळा झाला आणि पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये बाबासाहेबाचा पुतळा बसला, परंतु तेवीस दिवसामध्ये मनूचा पुतळा तिथं उभा झाला जयपूरला, राजस्थानच्या हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये. बांधवांनो, ह्या काँग्रेसच्या मंडळींनी मनूला उभं केलं. एवढंच नव्हे तर जो विभूतीभूषण शर्मा हा जो काँग्रेसचा जाहीरनामा, मॅनिफेस्टो बनवणारा माणूस होता, हा काँग्रेसचा जो प्रवक्ता होता, यांनी म्हटलं की मनूच्या पुतळ्यामुळे कोणाला विरोध होणार नाही, कोणत्या जातीचे ते नाही आणि राज्यघटना असल्यामुळे राज्यघटनेनुसार आपण मनूच्या मनुस्मृतीमध्ये बदल घडवू शकतो. एवढा मूर्खपणाचं विधान त्या विभूती शर्माने केलं होतं. यावरून विचार करा की मनूचा पुतळा बसवणारे हे लोक काँग्रेसवाले, आणि तिथून जी विचारधारा सुरू झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक राजकीय चळवळ उभी झाली. या चळवळीमध्ये काय झालं? बाबासाहेब आंबेडकरांना सदोदित अपमानित व्हावं लागलं. बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे चौपन्नच्या राज्यसभेच्या भाषणामध्ये सांगतात, नेहरूजी आरक्षणाच्या कसे विरोधात होते. हे बाबासाहेब आंबेडकर राज्यसभेत सांगतात की अस्पृश्यता काही मोठी गोष्ट नाही, नेहरू म्हणायचे आणि गरिबीच्या सोबत आम्ही तिला मिटवू, परंतु तसं झालं नाही. बावनच्या पहिल्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना ठरवून पाडण्यात आलं मुंबईमध्ये. उत्तर नारायणराव काजरोळकर यांना काँग्रेसने उभं केलं, बाबासाहेबांनी पाडलं.
एकोणीसशे चौपन्नचं भंडाऱ्याची निवडणूक झाली. भंडाऱ्याच्या निवडणुकीतही ठरवून पाडलं. सका पाटील त्यावेळेस महाराष्ट्राचे प्रदेशचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं, जिथे बाबासाहेब आंबेडकर उभे राहतील तिथं काँग्रेस उमेदवार देणार नाही. परंतु त्यांनी आपला शब्द पाळला नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांना ठरवून पाळलं. ही काँग्रेसची नीती. बाबासाहेबांनी म्हणूनच ते पुस्तक लिहिलं की काँग्रेसने आणि गांधीने अस्पृश्यासाठी काय केलं. काँग्रेसची विचारसरणी याच्यामागे आर एस एसचाही फंडा होता. असं समजू नका की आर एस एसचे लोक केवळ बी जे पीमध्ये राहतात, ते काँग्रेसमध्येही आहे, ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही आहे. हा जो प्रवास आहे एका विचाराचा, एका विचारधारेच्या, त्याच्या विरोधामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जी लढाई होती स्वतंत्र राजकारणाची, कोणालाही मुजरा न करणे, कोणालाही हुजरेगिरी न करणे आणि आपला स्वतंत्र राजकारण उभं करणे, ही बाबासाहेबांची त्यावेळची मशी मनीषा होती आणि त्यांनी तो संघर्ष केला आणि स्वतंत्र राजकारण त्यावेळेस उभं केलं. हे स्वतंत्र राजकारणाचा पायाभरणी जी बाबासाहेबांनी केली त्याला पुढं नेण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. स्वतंत्र राजकारण, स्वतंत्र पक्ष हे केल्या गेल्या अनेक वर्षापासून बाळासाहेब आंबेडकर करतायत. हा जो मुद्दा आहे हा विचाराचा मुद्दा. त्याच्यानंतर तुम्ही जर काही हे सरकार पलटतात, कधी भाजपचं सरकार येतं, कधी काँग्रेसचं सरकार येतं, कधी राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार येतं. पण या स्वातंत्र्यानंतरच्या ज्या घटना तुम्ही जर पाहिल्या तर अनेक घटना तुमच्या नजरेत येतील की अजूनही यांनी आपल्याला माणुसकीनं वागवणं वागविलं नाही, अजूनही अन्याय अत्याचार होतात, अजूनही आरक्षणावर घाला घातला जातो, अजूनही संविधानाची मोडतोड होते. आलटून पलटून सरकार याचीच येतात. कधी पाहिलं भारिप बहुजन महासंघाचं सरकार आलं, रिपब्लिकन पार्टीचं, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी नाही, सरकार यांचेच आलटून पालटून येतात, पोळ्या बदलतात, फक्त माणसं तेच राहतात. कधी काका येतो, कधी पुतण्या येतो, कधी मामा येतो, कधी मामी येते, हेच लोक राहतात आणि म्हणून अन्याय अत्याचार वाढत असतात. हे दाबून ठेवतात. उन्हामध्ये पाच पोरांना नग्न करून, अर्धनग्न करून गोरक्षकाच्या दलांनी पूर्ण गुजरातमध्ये फिरवलं. उन्हामध्ये दुलिनामध्ये पाच दलितांच्या कत्तली पोलीस ठाण्या पोलीस स्टेशनच्या समोर केल्या गेल्या. हे केल्या कोणी? भाजप आणि विश्व हिंदू परिषदच्या लोकांनी. एवढंच नव्हे तर तुमच्या नंतर जे खैरलांजी प्रकरण झालं तेव्हा सरकार कोणाचं होतं हे तुम्हाला माहिती आहे. काँग्रेसच्या सरकारात खैरलांजी झालं, पिंपळगाव सडक झालं, बीडमध्ये दोन दलित विद्यार्थिनीची गाढवावरून धिंड काढण्यात आली. या अनेक घटना केवळ महाराष्ट्रात नव्हे, हरियाणात नव्हे तर उत्तर प्रदेशामध्ये अनेक घटना घडल्या. मनीषा वाल्मिकीची हत्या करण्यात आली बलात्कार करून वाल्मिकी समाजाची. महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांना वाटेल की केवळ बौद्धांवर अत्याचार होतो, नितीन आगेला फासावर टांगल्या गेलं, शाळेकरी पोरगा, न्याय मिळाला नाही.
रोहिदास तुपे हा मातंग समाजाचा पोरगा औरंगाबादच्या पालमध्ये त्याला झाडाला बांधलं आणि चपकाच्या फटकाने मारून त्याच्यावर कसोंदी आणि तिखट सोडून मारून टाकलं. त्रेसष्ट जण तिथं निर्दोष सुटले. या ज्या घटना मी तुम्हाला सांगतोय, शिवाजी शिंदे नावाचा अंबुलगावचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती केली म्हणून त्याला मारलं. साकेपूरचा निती आपला आव्हाड, सुनील आव्हाड, पोळ्याच्या दिवशी त्यांना डफडं वाजवलं नाही म्हणून त्याला मारलं. मुक्ताईनगर हा एकनाथ खडसे भाजपचा, याच्या पोरानं निनी अडायगे या पोराला, या एकवीस वर्षाच्या तरुणाला, त्याच्या पत्नीला, त्याच्या मुलाला लाताबुक्क्यांनी मारलं. का? पोळ्याच्या दिवशी डफडे वाजवले नाही म्हणून. रुद्रपूर, रुद्रपूरला मातंग समाजाच्या चोवीस लोकांवर या गावांनी बहिष्कार.